विद्यार्थी मित्रांनो, Sulabhbharti Marathi या पाठ्यपुस्तकातील पाठ 13वा अनुभव याचा पहिला भाग. तर या अनुभव या पाठावरती आधारित पाठ्यपुस्तकातील प्रश्न आणि त्यांची उत्तरं, त्याचबरोबर याच पाठावरती आधारित अतिरिक्त महत्त्वाचे प्रश्न आणि त्यांची उत्तरं ह्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. पहिला प्रश्न आहे पाठ्यपुस्तकातील स्वाध्यायामधील एका वाक्यात उत्तरे लिहा. याच्यामधला पहिला प्रश्न आहे की मारियाच्या घराला कुलूप का होते? बघा काय कारण आहे, तर मारियाचे आईबाबा हे लग्नाला गेले होते म्हणून तिच्या दाराला, तिच्या घराला कुलूप होतं. पुढचा प्रश्न आहे बघा, मारियाने दारे खिडक्या का बंद केल्या? तर बघा, ढगांच्या गडगडाटासह व विजांच्या कडकडाटासह धोधो पाऊस कोसळू लागला म्हणून मारियाने दारे खिडक्या बंद केल्या होत्या. पुढचा तिसरा प्रश्न बघा की पानाआड लपलेले पक्षी बाहेर केव्हा आले? तर बघा, पाऊस कमी झाल्यावर पानाआड लपलेले पक्षी बाहेर आले. पुढचा प्रश्न आहे, मारिया आईला का बिलगली? बघा, बिलगली म्हणजे का मिठी मारली? तर ती आईची वाट पाहत मारिया कंटाळलेली होती म्हणून आईला पाहता क्षणी मारिया आईला बिलगली. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, जोड्या लावा. यामध्ये अ गट आणि ब गट. बघा, ढगांचा गडगडाट, विजांचा कडकडाट, पाण्याचा खळखळाट आणि पंखांचा फडफडाट. उत्तर या ठिकाणी दिलेलं आहे. पुढे तिसरा प्रश्न आहे, वाचा सांगा लिहा. शब्दांची पुनरावृत्ती झालेले शब्द, जसं धाड धाड है ना, नादमय शब्द कडकडाट, गडगडाट यासारखे तुम्हाला माहीत असलेले शब्द त्या ठिकाणी लिहायचे आहेत. बघा, खालील शब्द वाचा व पाहून तसेच लिहा. घड्याळ, खिडक्या, हळूहळू, गुणगुण, रिमझिम, खळखळाट. पुढे बघा, रिकाम्या जागी योग्य शब्द लिहून है ना, विरुद्धार्थी शब्द लिहायचा रिकाम्या जागी. पाऊस सुरू झाला तर सुरू या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द आहे बंद. मारिया सावकाश दाराकडे गेली तर सावकाश या शब्दाला विरुद्धार्थी शब्द आहे भरभर. ठीक आहे. पुढे बघा, काही विरुद्धार्थी शब्दांचे अर्थ पुढे दिलेले आहेत. चढणे, उतरणे, आठवणे, विसरणे, उंच ठेंगणा किंवा त्याला बुटका पण म्हणतात, बाहेर आत, स्वच्छ अस्वच्छ, थांबणे चालणे. या ठिकाणी स्वमतावरती आधारित प्रश्न आहे की पावसाळ्यातील तुमचा एखादा अनुभव सांगा. तुम्ही एखाद्या ठिकाणी फिरायला गेलेले असाल किंवा घरी असाल, गावामध्ये असाल, तर त्या ठिकाणी तुम्हाला एखादा पावसाळ्यातला आलेला अनुभव तुम्ही लिहायचा आहे. त्याचबरोबर पावसाळ्याच्या दिवसांमध्ये तुम्ही आपल्या आरोग्याची काळजी कशी घ्याल तेही या ठिकाणी लिहायचं आहे. परत खाली दोन प्रकारचे शब्दसमूह दिले आहेत. बघा, मारियाने कुलूप आणि मारियाने कुलूप उघडले. उघडले म्हणजे शब्दसमूहाचा अर्थ कळतो तो शब्द म्हणजे उघडले.
इथं बंद केल्या आणि इथं मारिया आईला बिलगली, है ना. मग या तक्त्यामध्ये तुम्हाला दुसऱ्या शब्दसमूहात कोणती क्रिया दाखवणारे शब्द दिलेले आहेत? तर उघडले, बंद केल्या आणि बिलगली या क्रिया आहेत. या मग उघडणे, बंद करणे, बिलगणे या क्रिया आहेत. मग या शब्दांमुळे वाक्याचा अर्थ कळतो. या शब्दांना क्रियापद म्हणतात. बघा, क्रियापदाबद्दल संपूर्ण व्यवस्थित माहिती सांगणारा व्हिडिओ देखील आपल्या चॅनलवरती आहे, वाटल्यास तुम्ही त्या ठिकाणी पाहू शकता. खालील शब्दसमूह वाचून त्यातील क्रियापदे ओळखा. पक्षी बाहेर आले. बघा, निश्चितच आले हे क्रियापद आहे, कारण वाक्याचा अर्थ पूर्ण करणाऱ्या क्रियावाचक शब्दाला क्रियापद असं म्हणतात. बघा, मारियाने आकाशाकडे पाहिले. पाहिले हा शब्द जोडला म्हणूनच हे वाक्य अर्थपूर्ण झालं. दारावरची बेल वाजली. वाजली हे या ठिकाणी क्रियापद आहे. मारिया पळत दाराकडे गेली. बघा, गेली हे क्रियापद आहे. आणि तिने गणवेश बदलला, तर या ठिकाणी बदलण्याची क्रिया आहे, म्हणून अर्थपूर्ण झालं वाक्य. बदलला हे क्रियापद आहे. आता खालील काही क्रियापद घालून वाक्य पूर्ण करायचे आहेत. बघा, मारिया घरी आली. बघा, इथं उत्तर दिलेली आहे. पुढे बघा, मारिया कविता गुणगुणू लागली. बघा, मी चेंडू टाकला, ताई पुस्तक वाचते, मारियाने दार उघडले. अशा प्रकारे. त्याचबरोबर आता या ठिकाणी बघा, रची रूपरेषा शोधा आणि शिक्षकांच्या मदतीने समजून घ्या. सूर्य, स प्लस उ प्लस र्य म्हणजे सूर्य. संधी प्रकारामध्ये अशा प्रकारचे व्याकरणाचा जो संधी प्रकार आहे त्याच्यामध्ये असे शब्द येतात. बघा, पर्वत या शब्दाची जर फोड केली, प अधिक र अधिक व अधिक त, प र व त शब्द लिहिताना अशा प्रकारे लिहिला जातो. तसंच चंद्र बघा, चंद्र बघा, आपण उच्चार करताना चंद्र, च न द र. तसंच समुद्र, कैऱ्या, पर्या हे शब्द या ठिकाणी तुम्हाला फोड करून दिलेले आहेत. आता एक उपक्रम म्हणजे एक ॲक्टिव्हिटी दिलेली आहे. बघा, या ठिकाणी पावसाबरोबर आलेले शब्द वाचा, त्या शब्दांचा उपयोग करून वाक्य सांगा. पावसाची बुरबुर सुरू झाली. आता हा पावसाचं चित्र आहे, हे पाऊस दिसतोय. बघा, टपटपणारा पाऊस, मुसळधार पाऊस, बुरबुर पाऊस, है ना, जोरदार पाऊस, दमदार पाऊस, रिमझिम पाऊस, धो धो पाऊस, अशा प्रकारे. तर मित्रांनो, हे झाले पाठ्यपुस्तकामधील स्वाध्यायातील प्रश्न. आता याच पाठावरती आधारित अतिरिक्त महत्त्वाचे प्रश्न आणि त्यांची उत्तर हा भाग या ठिकाणी आपण पाहूया. बघा, इथं एका वाक्यात उत्तरे द्या. यातला पहिला प्रश्न आहे, उन्हाने ग्रासल्यावर सगळेजण आतुरतेने कशाची वाट पाहतात?
तर बघा, उन्हाने ग्रासल्यानंतर म्हणजेच वैतागल्यानंतर आपण सगळेजण आतुरतेने कोणाची वाट बघतो? पावसाची वाट बघतो. मारियाने दुपारी शाळेतून घरी आल्यावर काय केलं? तर मारिया दुपारी शाळेतून घरी आली, तिनं आल्याबरोबर खिडक्या उघडल्या, गणवेश बदलला आणि आपले हातपाय धुतले. मारियाचे आईबाबा कुठे गेले होते? तर मारियाचे आईबाबा हे लग्नाला गेले होते. पुढचा प्रश्न आहे, खुर्चीत बसल्या बसल्या मारियाला काय आठवू लागलं? तर खुर्चीत बसल्या बसल्या मारियाला पावसाची एक जी कविता आहे त्या पावसाच्या कविता आठवू लागल्या. पुढे बघा, पानाआड बसलेले पक्षी बाहेर येऊन काय करू लागले? तर पानाआड बसलेले, पानाच्या आड, आड म्हणजे बाजूला बसलेले पक्षी हे बाहेर येऊन पंखांची फडफड करू लागले. सगळीकडे कसे वातावरण होतं? तर सगळीकडे स्वच्छ आणि सुंदर वातावरण होतं. आईने कोणाला जवळ घेतलं? तर आईने मारियाला जवळ घेतलं, म्हणजे कारण आई दिसता क्षणी मारिया तिला जाऊन बिलगली होती. मारियाचं लक्ष कुठं होतं? तर घड्याळाकडे, म्हणजे आता है ना की आई कधी येणार आहे, त्यामुळे तिचं लक्ष हे घड्याळाकडे होतं. अशा प्रकारे एका वाक्यातल्या प्रश्नांची उत्तरं तुम्ही पूर्ण वाक्यामध्ये लिहायची आहेत. बघा प्रश्न शेवटचा की कुणाला पाहून मारियाला आनंद झाला? तर आईला पाहून मारियाला आनंद झाला. आता पुढचा प्रश्न आहे, थोडक्यात उत्तरे लिहा, है ना, 2 मार्कांसाठी विचारला जातो हा प्रश्न. पाऊस पडण्याआधी वातावरणात कोणते बदल होतात? तर बघा, थंडगार वारा वाहू लागतो, आभाळात काळ्या ढगांची गर्दी होते, ढगांचा गडगडाट आणि विजांचा कडकडाट सुरू होतो. पाऊस पडण्याआधी वातावरणात हे बदल होतात. पुढचा प्रश्न आहे बघा आता की तुम्ही कधी तुमच्या घराच्या खिडकीतून पावसाळ्यातील वातावरणाचा अनुभव घेतला आहे का? बघा, आपण सगळेच जण अशा प्रकारचा अनुभव घेत असतो. तर बघा, या प्रश्नाचं उत्तर कशा प्रकारे घ्यायचं बघा. हो, आम्ही पहिल्या पावसाची चातकासारखी वाट पाहतो. बघा, चातक पक्षी म्हणजे कोण आहे माहिती आहे तुम्हाला? चातक हा एक काल्पनिक पक्षी आहे जो काय करतो, आकाशातून पडणाऱ्या पावसाचा जो थेंब आहे तो थेंब तो प्राशन करतो, म्हणजे पितो. म्हणजे चातक पक्षाला जीवन जगण्यासाठी, जिवंत राहण्यासाठी है ना, पावसाच्या पाण्याची आवश्यकता असते. म्हणजे आभाळातून पडणारा तो जो पाण्याचा थेंब आहे तो वरच्यावर पितो, म्हणून तो त्या पावसाची चातकासारखी वाट पाहतो. तसं आम्ही पहिल्या पावसाची वाट बघतो. त्यावेळी मातीचा धुरळा उडतो, वातावरणात थंडपणा येतो, लहान सहान पाखरे हवेत फिरू लागतात, काळ्या ढगांची गर्दी होते, गडगडाट व विजांसह पावसाचं आगमन होतं, मातीचा सुवास मन प्रसन्न करतो. अशा प्रकारे पावसाळ्यातील वातावरणाचा अनुभव आपण या ठिकाणी लिहू शकतो. पुढचा प्रश्न आहे बघा, पावसाळ्यात तुम्ही आरोग्याविषयी काळजी कशी घेता? बघा, स्वाध्यायामध्ये प्रश्न विचारलेला होता हा. तर पावसाळ्यात आम्ही पाणी उकळून पितो. ठीक आहे. पावसाळ्यात पावसात भिजू नये यासाठी आम्ही छत्री किंवा रेनकोटचा वापर करतो. आणि पुढं बघा, पावसाळ्यात शक्यतोवर बाहेरचे अन्नपदार्थ खाणे आम्ही टाळतो. तर अशा प्रकारे आम्ही पावसाळ्याच्या दिवसामध्ये आरोग्याची काळजी घेतो. आता पुढं बघा, पावसाबरोबर आलेले शब्द है ना, तो दिलेला होता. टपटपणारा पाऊस, जोरदार पाऊस, दमदार पाऊस, रिमझिम पाऊस, मुसळधार पाऊस. तर या ठिकाणी बघा यांचा वाक्यांमध्ये उपयोग केलेला आहे की पानावर टपटपणाऱ्या पावसाचा आवाज येत होता. काल रात्रीपासूनच मुसळधार पावसाला सुरुवात झाली. म्हणजे हे पावसाबद्दल आलेले हे जे शब्द दिसत आहेत तुम्हाला आकृतीमध्ये, तर यांचा वाक्यांमध्ये उपयोग केलेला आहे. या ठिकाणी तुम्ही ही वाक्य पाहू शकता है ना. काही समजलं नसेल, शंका असेल तर कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट करून कळवा है ना, निश्चित तुमच्या शंकेचं निरसन केलं जाईल. बघा, व्याकरण व भाषा अभ्यासावर आधारित प्रश्न आहे की अधोरेखित शब्दांचे विरुद्धार्थी शब्द लिहून वाक्य पुन्हा लिहा. राम स्वच्छ कपडे घालतो. स्वच्छ या शब्दाचा विरुद्धार्थी अस्वच्छ म्हणजेच घाणेरडे. ठीक आहे. पुढे बघा, गणपत झाडावर चढला है ना, चढणे उतरणे, मग गणपत झाडावरून उतरला. बघा इथं झाडावर आणि इथं झाडावरून उतरला. शिक्षकांनी प्रश्न विचारले है ना, शिक्षकांनी उत्तर विचारली. मुले अंधारात खेळत होती. बघा तिथं अंधारात या शब्दाला अंडरलाईन करायची. मुले उजेडात खेळत होती, अंधार उजेड. पूर्वी लोकांनी गरिबीत दिवस काढले. बघा गरिबी या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द आहे श्रीमंती, गरिबीत श्रीमंती. आता बघा दुपार शब्द शुद्ध करून लिहा. याच्यामधला पहिला शब्द आहे दुपार, तर दुपार या शब्दाला पहिला उकार असतो द ला. कुलूप शब्दाला बघा क ला पहिला उकार आणि लू ला दुसरा उकार है ना. पाणी, तर पाणी हा शब्द मराठीमध्ये नी हा दुसरी वेलांटी असतो. स्वच्छ बघा स अर्ध स वला जोडलेलं आणि च छ ला जोडलेलं आहे. गरदी असा न लिहिता गर्दी असा लिहितात. बघा उशीर या शब्द लिहिताना शीला दुसरी वेलांटी द्यायची आहे. सुंदर है ना, स वरती अनुस्वार दिलेला आहे आणि स ला पहिला उकार दिलेला आहे. ऊन हा शब्द उ दुसरा लिहितात. वीज बघा वीला पहिली वेलांटी आणि पक्षी क्ष क्षत्रियाचा अशा प्रकारे लिहितात. आता वचन बदला, एक घर अनेक घरे, कुलूप कुलपे, दार दारे दार, झाड झाडे, पान पाने, पंख पंखे आणि कविता कविता. एक कविता, अनेक कविता. लिंग बदला बघा, आई बाबा, पक्षी पक्षीन, मुलगी मुलगा. आता पुढं काही समानार्थी शब्द दिले आहेत बघा. दुपार म्हणजे त्याला मध्यान्ह म्हणतात. खिडकी गवाक्ष, दार दरवाजा, लग्न विवाह, उशीर विलंब, जवळ निकट, आवाज ध्वनी, पाऊस वर्षा, पाणी जल किंवा नीर, पंख पर, पान पर्ण है ना, आणि ऊन सूर्यप्रकाश. पान या शब्दाचा इथं अर्थ दिलेला आहे म्हणजेच पर्ण. तर विरुद्धार्थी शब्द बघा, उघड बंद, लक्ष दुर्लक्ष, कमी जास्त, उशीर लवकर, ऊन सावली, कंटाळा उत्साह, विचार अविचार, स्वच्छ अस्वच्छ. आता या ठिकाणी काही क्रियापद घालून वाक्य पूर्ण करायचे. बघा, गणेश शाळेत गेला, आम्ही अभ्यास करतो, उद्या ते सहलीला जातील, गाडी 5 वाजता येईल किंवा गाडी 5 वाजता सुटेल, पाऊस पडू लागला. अशा प्रकारे क्रियापद घालून वाक्य त्या ठिकाणी पूर्ण करायचं आहे. बघा, अनुभव 1 या प्रस्तुत पाठाचा थोडक्यात परिचय बघा. अनुभव या पाठामध्ये मारिया या लहान मुलीने घेतलेल्या पावसाळ्याचा अनुभव याचं वर्णन केलेलं आहे. एकटेपणा व निसर्गाचा लहरीपणा, सौंदर्य हे सारे घटक या पाठात आलेले आहेत. तर प्रस्तुत पाठावर आधारित काही शब्दार्थ आहेत. हे शब्दार्थ तुम्ही या ठिकाणी पाहू शकता है ना. मराठी शब्दांचा मराठी शब्दांमध्ये अर्थ, त्याबरोबर त्याच्या पुढं कंसामध्ये इंग्रजीमधून अर्थ पण दिलेला आहे. तर या ठिकाणी मित्रांनो आपण थांबूया. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट्स करून कळवा, जास्तीत जास्त आपल्या मित्रांना व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलवर नवीन आलेले असाल, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, त्यामुळं आणि बेल आयकॉन दाबा. त्यामुळं काय होईल, तुम्हाला अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. धन्यवाद.